लक्षदीप हे उजळले घरी.
दीप जळत राहो, मन मिळत राहो, मनातील गैरसमज निघून जावो, साऱ्या विश्वात सुखशांतीची पहाट हो. हा दिव्यांचा सण तुमच्या आयुष्यात आनंदाच्या भेटी आणो. लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघो ही निशा, घेऊन येवो नवी उमेद, नवी आशा. सोबत आमच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री रियाजभाई शमनजी.
फुलवाती अंगणात सोन सकाळी सकाळी सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार, मी रियाजभाई शमनजी, शिवसेना कोल्हापूर जिल्हा ग्रामीण सहसंपर्क प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. यावेळेला दिवाळी उद्या परवापासून सुरू होणार आहे. मला वाटतं दिवाळीचा सण हा देशातच साजरा केला जातो, त्यात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दिवाळीचा सण साजरा होतो. आणि या दिवाळीमध्ये यावेळेला बऱ्यापैकी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. परत अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी असं उद्धव साहेबांनी मागणी केलेली आहे. मी एवढंच विनंती करेन की सरकारला सुद्धा की यावेळेला लवकरात लवकर या शेतकऱ्यांना सातबारा कोरा करून त्यांची दिवाळी चांगली पद्धतीनं साजरी करावी असं शासनानं करावं असं माझी विनंती आहे. आणि मी सुद्धा या माझ्या पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सर्व नागरिकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांची दीपावली शुभ आणि मंगलमयी जावी अशी आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करतो.